The spicy kadhai या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण इथे अशी मस्त अंडा मसाला किंवा अंडा करी बनवणार आहोत. काही फारसा वेळ पण लागत नाही आणि साहित्य पण जास्त काही इथे लागत नाही. तर आपण इथे आता तुम्हाला मी सगळ्यात आधी इथे काय साहित्य लागणार आहे ते दाखवते.
ते मी चार अंडे असे उकडून घेतलेले, कांदा असा उभा चिरून घेतलेला आहे, एक टॅमॅटो घेतलेला आहे चिरून, थोडीशी कोथिंबीर घेतलेली, दहा बारा पुदिन्याची पानं घेतलेली, सात आठ आल्याचे तुकडे घेतलेले, दहा बारा लसणाच्या कुड्या घेतलेले.
इथे मी एक
इथे मी खोबरं फक्त इथे भाजून घेतलेले, बाकी कांदा वगैरे कच्चाच घेतलेला आहे. आपण कांदा, कोथिंबीर, आलं, लसूण आणि खोबरं हे मिक्सरला फिरून घेऊ.
आपला मसाला बारीक झालेला आहे. आपण इथे दोन मोठे चमचे भरून तेल ॲड करूया. इथे मी चमचाभर जिरे टाकून घेतलेले, दोन दालचिनीचे तुकडे. त्यानंतर आपण जे वाटण करून घेतलेलं होतं ते वाटण इथे मी लगेच टाकून घेते. आपण आपण इथे एक पाच मिनटं छान मस्त हे वाटण तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं, कारण आपण इथे कच्चा कांदा घेतलेला होता म्हणून आपल्याला हे तेलामध्ये छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. मसाला इथे छान मस्त फ्राय झालेला आहे, तेल सुटले चांगलं मसाल्याला. आता आपण ह्याच्यामध्ये काही कोरडे मसाले टाकून घेऊया. इथे एक चमचा भरून मी गरम मसाला टाकून घेतलेला, एक चमचा भरून गोडा मसाला, एक चमचा भरून इथे छोटा कांदा मसाला अजून थोडा टाकते. त्यानंतर इथे मी मिरची पावडर टाकून घेते, छोटे दोन चमचे. तर हे छान असं मिक्स करून घेऊया. चवीनुसार इथे मीठ टाकून घेऊया. मीठ टाकल्यानंतर आपण हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करणार आहे मी. हे छान मिक्स करून घेणार आहे. इथे पाणी घातल्यानंतर दोन मिनटं मी इथे झाकण ठेवून घेणार आहे. इथे मी आता झाकण काढून बघते. वाव, मस्त आपला मसाला इथे छान फ्राय झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर्री पण छान आलेली आहे. वाटतो ना चिकनचा मसाला. हळद टाकायची राहिली होती, थोडी हळद टाकून घेतलेली अर्धा चमचा. हळद टाकल्यानंतर मिक्स करून घेऊया. इथे मी थोडंसं पाणी ॲड करते.
हे मिक्स करून घेणार आहे छान. तुम्हाला इथे अजून रस्सा हवा असेल तर तुम्ही इथे पाणी ॲड करू शकता. आता आपण जे अंडे कट करून घेतलेले होते ते ह्याच्यामध्ये सोडून घेऊया. हे असे इथे सर्व मी रश्श्यामध्ये मसाल्यामध्ये अंडी टाकून घेतलेली आहे. आणि वरून अशी छान मस्त कोथिंबीर टाकून घ्यायची आणि हे सावकाश असं मिक्स करायचं या मसाल्यामध्ये की प्रत्येक अंड्याला असा मसाला लागला पाहिजे. झाली आपली इथे भाजी तयार झालेली. तुम्ही अशी पटकन होणारी अंडा करी बनवून बघा, खूप टेस्टी लागते. ही माझी अंडा करीची भाजी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपी घेऊन आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय.